आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Nagpurwadi नगर परिषद हद्दीत येणारा एरिया वॉर्ड नंबर तेरा आणि प्रभाग आठ हा आहे. नागपूरवाडी येथे ड्रेनेजचे चेंबर बंद पडले असून पूर्ण रस्त्यावर त्याचे पाणी वाहत आहे. प्रत्येकाच्या घरासमोर चेंबर ब्लॉक झाल्याने घाण पाणी आणि त्यातून वाहत असल्यामुळे दुर्गंधी वाढलेली आहे. वाडी नगर परिषदेचे याकडे दुर्लक्ष असून कोणत्याही प्रकारची कामे वेळेवरती होत नाहीत. तात्पुरत्या स्वरूपाची डागडुजी करून लोकांची फसवणूक केली जात आहे. आज काम झाले की पुन्हा दोन दिवसांनी तीच परिस्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे वाडी नगर परिषद परिसरात डेंग्यू, मलेरियाची रोगराई पसरत असून घंटागाडी देखील वेळेवर येत नाही, त्याचे नियोजन नाही. वेळोवेळी माहिती दिली असता त्याचाही पाठपुरावा केला जात नाही. वाडी नगर परिषदेचा हा मनमानी आणि गलथान कारभार आहे, त्यावर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे, असे वाडी नगर परिषदेतील नागरिकांचे म्हणणे आहे. यावेळी माहिती अधिकाराचे कार्यकर्ते जेम्स फ्रान्सिस आणि सामाजिक कार्यकर्ते ऑल इंडिया पोलीस टाइम्सचे पत्रकार शरद इंगळे व वाडी परिसरातील सर्व नागरिक या त्रासाला कंटाळले असून नगरपालिकेच्या गलथान कारभाराची पुन्हा चौकशी व्हावी अशी मागणी सर्वत्र होत आहे. वाडी परिषदेने लक्ष घालून नागरिकांना सुखसोयी देणे आवश्यक आहे. वाडी नगर परिषदेच्या कामकाजावर नागरिकांची तीव्र नाराजी असून त्यामध्ये लक्ष घालणे आवश्यक आहे.